नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
लोकसभा निवडणुकीनंतर जिल्हा नियोजन समितीची बैठक शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली. जिल्हा नियोजन समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच जास्त वेळ चाललेली ही बैठक ठरली. याप्रसंगी नामदार खाडे यांनी नवनिर्वाचित खासदार माननीय धैर्यशील माने आणि माननीय विशालदादा पाटील यांचा सत्कार केला. जनतेला चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी शासनामार्फत जिल्ह्यात विविध विकास कामे केली जात आहेत. विकास कामे राबवताना वीज, पाणी, आरोग्य, रस्ते, वाहतूक, कृषी विषयक सेवांबाबत यंत्रणांनी अधिक दक्षता घ्यावी असे आदेश पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज जिल्हा नियोजन समितीच्या सभेत दिले. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जिल्हा वार्षिक योजनेतून चारशे नव्वद कोटी बत्तीस लाख रुपये खर्च करण्यात आला असून खर्चाची टक्केवारी नव्याण्णव पूर्णांक पंच्याऐंशी टक्के इतकी आहे. तर सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी पाचशे त्र्याहत्तर कोटी मंजूर असल्याचे बैठकीत सांगण्यात आले. आज झालेल्या जिल्हा नियोजनाच्या समितीत मिरज तालुक्यातील दुधगाव येथील संत बाळूमामा मंदिर, वाळवा तालुक्यातील शिवपुरी येथील प्राचीन श्री सिद्धेश्वर मंदिर, शिराळा तालुक्यातील वाकुर्डे खुर्द येथील वाकेश्वर मंदिर, शिराळा खुर्द येथील जांभळाई देवी मंदिर, पलूस तालुक्यातील अमनापूर येथील श्री सिद्धेश्वर देवस्थान, कवठे महांकाळ तालुक्यातील आगळगाव येथील श्री यल्लम्मा देवी मंदिर आणि जत तालुक्यातील रामपूर येथील गावसिद्धेश्वर देवालय या यात्रास्थळांना क वर्ग तीर्थस्थळ म्हणून मान्यता देण्यात आली. याबरोबरच खानापूर येथे नवीन रामा केअर सेंटर बांधण्यात आले. या कामास आणि जत येथे तीस खाटांचे ग्रामीण रुग्णालय बांधणे याबाबत मान्यता देण्यात आली. टेंभू ताकारी प्रकल्प मार्ग व्यवस्थित मार्गी लावल्याबद्दल कार्यकाळामध्ये म्हैसाळ योजना सर्वात काळ चालू राहिली. सदर बैठकीत विशेष निमंत्रित सदस्यांना देखील आपल्या समस्या मांडण्यास आणि बोलण्यास वेळ दिल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले.